विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बीड तालुक्यातील लोळदगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी आलो. या ठिकाणी गुरु आनंद महिला प्रतिष्ठान बीड आयोजित प्रयास फाउंडेशन मुंबई यांच्या वतीनं अ, सौ सीमा मनोज ओस्तवाल यांच्या वतीनं या ठिकाणी शाळेतील विद्यार्थ्यांना अ, वह्या व अ, पेनाचं वाटप करण्यात आलं आणि त्या प्रसंगी अ, प्राध्यापक ईश्वरजी मुंडे अ, शरद पवार गटाचे अ, नेते आहेत, अ, या ठिकाणी अ, प्रमुख पाहुणे म्हणून आहेत ते, त्यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अ, वह्या वाटप केलेल्या आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल अ, तुम्ही या अ, कार्यक्रमाप्रसंगी?
आजचा हा वह्या वाटपचा कार्यक्रम, या कार्यक्रमाला उपस्थित राहून या शाळेची शिस्त, शाळेचा परिसर आणि विद्यार्थ्यांना पाहून खूप मनोमन समाधान झालं. त्याचबरोबर या प्रतिष्ठाननं जो उपक्रम राबविलेला आहे तो खरोखरच स्तुत्य उपक्रम आहे. देणाऱ्याने देत राहावे, घेणाऱ्याने घेत राहावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्याला दातृत्व गुण जो आहे देण्याचा तर तो जोपासला पाहिजे. बाल या मुलांना आज वह्या पेनाचं वाटप केलेले, यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही गरीब आहोत किंवा आम्ही परिस्थिती चांगली नाही असं न म्हणता समाज तुमच्या पाठीमागे उभा आहे. फक्त तुम्हाला मेहनत करून, जिद्द करून आपलं ध्येय गाठायचं आहे. याच्यासाठी तुम्ही कठोर मेहनत करणं गरजेचं आहे. हे स्पर्धेचं युग आहे, थांबला तर संपला असं म्हटलं जातं. म्हणून या विद्यार्थ्यांनी कुठेही न थांबता जिथे गरज पडन तिथे शाळेतले मुख्याध्यापक, शिक्षक आहेत, समाज आहे आणि अशा सेवाभावी प्रतिष्ठान जे गुरु आनंद महिला प्रतिष्ठान आहे, प्रयास सेवाभावी संस्था आहे, त्यांच्या माध्यमातून हा जो समाजाला एक उद्बोधन करणारा आणि समाजाला एक उत्कृष्ट उदाहरण देणारा हा उपक्रम आहे. त्यांच्या वतीनं शैक्षणिक साहित्य वाटप केलं जातं, गोरगरिबांना किराणाचं किट वाटप केलं जातं. तर हे उपक्रम आहे. मी या प्रसंगी समाजाला आणि या विद्यार्थ्यांना आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व घटकांना विनंती करतो की कुणी देत आहे म्हणून आपण फक्त घेण्याची भावना न ठेवता आपण पण त्याच्यामध्ये आपल्या एक खारीचा वाटा म्हणून टाकला पाहिजे आणि आपल्या शेवटच्या टोकापर्यंतच्या तळागाळात माणसाला मदत मिळाली का नाही न मिळण्यासाठी आपण पण प्रयत्न केला पाहिजे. तर समाजातल्या सर्व दात्या मंडळींना विनंती आहे की जर आपल्याला काही सामाजिक काम करायची इच्छा असेल तर या महिला आनंद गुरु प्रतिष्ठानला आपण सीमा ओस्तवाल मॅडम यांच्या या संस्थेला सहकार्य करावं आणि आपण पण या देणाऱ्याचे हात बनावे अशी मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
आणि खरोखर अ, यांना एक मी प्रश्न विचारणार आहे. खरोखर अ, जिल्हा परिषद शाळाचे जे अ, पटसंख्या आहे ती वारंवार थोडी कमी होत चाललेली आहे. याच्याबद्दल आपण एक अ, शिक्षक असतील, अ, पालक असतील, यांना अ, समाजाला काय संदेश द्याल?
मला तुम्हाला सांगायला आवडेल की मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे, मी प्राथमिक शिक्षक एकोणीसशे पंच्याण्णवला नोकरी लागलेलो होतो. की माझी सुद्धा एक उमेद होती की आपण शिक्षक व्हायचं, समाजामध्ये आपले विद्यार्थी घडले पाहिजेत म्हणून आम्ही शिक्षक झालेलो असतो. तसं जिल्हा परिषदला जेवढेही शिक्षक आहेत ते काहीतरी ध्येय घेऊन या जिल्हा परिषदच्या संस्थेमध्ये किंवा जिल्हा परिषदेमध्ये सेवेला आलेले असतात. त्यांना मुलं घडवायचे असतात, चांगलं त्यांना प्रशिक्षण दिलेलं असतं शासनाने, विविध सुविधा दिलेल्या आहेत. म्हणून जिल्हा परिषदच्या शाळा ह्या सक्षम आहेत. परंतु पालकांचं थोडं अज्ञान म्हणेल मी, पालकांची माफी मागतो की आपण जे इंग्रजीचं ज्ञान तर सगळ्याला मिळालंच पाहिजे, त्याच्यासाठी इंग्रजी माध्यमातच मुलं घालावेत ही जी चुकीचा संकल्प आहे तुमचा, हा चूक आहे. इंग्रजी ही जगाची भाषा आहे, इंग्रजी यायलाच पाहिजे याच्याबद्दल कुणाचं दुमत नाही, परंतु त्याच्यासाठी इंग्रजीच्या माध्यमातून घालणं हे चुकीचं आहे. मातृभाषेतून शिक्षण हे यशवंतराव चव्हाण आपले जे स्वर्गीय मुख्यमंत्री साहेब होते त्यांनीही सांगितलं होतं की आपल्या मातृभाषेमधून जे शिक्षण दिलं जाईल आणि ते जे मुलं ग्रास्प करू शकतात त्यांना जे ग्रहण होतं इतर भाषेमध्ये होत नाही. म्हणून इंग्रजी माध्यमाचा आग्रह न करता मराठी माध्यमामध्ये शाळेमध्ये मुलांना पाठवून, जिल्हा परिषदच्या शाळेला मुलामध्ये पाठवून जे करिअर घडल तर ते उत्कृष्ट होणार आहे. या माध्यमातून मी शासनाला एक विनंती करणार आहे की C B S E pattern, I C I C I pattern ह्या पॅटर्नच्या नादाने मुलं हे महाराष्ट्रातले आणि महाराष्ट्राच्या अभ्यासक्रमाचे त्या शाळेमध्ये जातात. तर महाराष्ट्र शासनाने आपला अभ्यासक्रम सीबीएसई पॅटर्नमध्ये मराठी माध्यमातून द्यावा ही एक मी त्या शासनाला विनंती करतो. धन्यवाद.
खरोखर आताच या ठिकाणी ईश्वरजी मुंडे यांनी सांगितलेलं आहे की जे शासनानेही थोडे धोरणं त्याच्या अंमलबजावणी करणं गरजेचं आहे. या ठिकाणी ज्या जे की गुरु आनंद महिला प्रतिष्ठानच्या जे बीड जिल्ह्याच्या अध्यक्ष आहेत सौ सीमा मनोज ओस्तवाल यांच्याशी आपण संवाद साधणार. खरोखर त्यांनी आजपर्यंत अनेक बीड जिल्ह्यातील अनेक शाळांना वह्या, पुस्तकं तसेच अनाथ लोकांना जे की भोजनाची व्यवस्था असं प्रत्येक ठिकाणी जाऊन त्यांनी एक कार्य केलेलं आहे. आपण त्यांची संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल तुम्ही या आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी?
सर्वप्रथम तुम्ही विकास मामाच्या सर्वांना मी नमस्कार करते आणि तसंच या शाळेतील सर्व शिक्षक जे आता या कार्यक्रमाला गेस्ट आलेले आहेत, तर मला सांगायला तुम्हाला आवडेल की मागच्या ह्या आपल्या एक महिना झाला आहे आणि एक महिन्यात आपण जवळपास जिल्हा परिषदच्या सर्व शाळा जवळजवळ आपण घेत आहोत आणि या वर्षी जवळपास आपलं सत्तर हजार वह्यांचं वाटप आहे. आपला एकच ध्येय आहे आणि एकच उद्दिष्ट आहे की जे गरजवंत जे मुलं आहेत किंवा जे गरजवंत विद्यार्थी आहेत तर ते शिक्षणापासून वंचित राहिले नाही पाहिजे. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना काय असतं की शाळेत वही नसती म्हणून ते शाळेत जायचं टाळतात आणि आमचं एकच गुरु आनंद महिला प्रतिष्ठानाचं झालं आणि प्रयास फाउंडेशनचा एकच उद्देश आहे की जे विद्यार्थी आहेत, जे गरीब घरचे विद्यार्थी आहेत, ज्यांचे पालक रोज कष्टकरी आहेत, मोलमजुरी करतात, अशा विद्यार्थ्यांना आपण शालेय साहित्य वाटप करायचं आहे आणि त्यांना शिक्षणासाठी त्यांना यथाशक्ती जे पण काही होईल प्रतिष्ठानाच्या माध्यमातून आपण मदत केली पाहिजे. तर या अनुषंगाने.
मी आपल्या सर्वांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छिते की गुरु आनंद महिला प्रतिष्ठान मागच्या अनेक वर्षापासून गोरगरीब वंचित घटकासाठी काम करते. तर मी आपल्या सर्वांना सांगेल की जर आपल्याला यथाशक्ती जी पण काही मदत होईल तर आपण आमच्या प्रतिष्ठानाला करा आणि निश्चित आपली जी मदत आहे तर आम्ही गरजवंतापर्यंतच पोहोचवण्याचं काम करू, हे शंभर टक्के मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगू इच्छिते. कारण आतापर्यंत जेव्हाही आम्ही जे पण काही उपक्रम घेतलेले आहेत, आपण त्यांना वेगवेगळे गेस्ट बोलवलेले आहेत आणि गेस्ट बोलवण्याचा एकच उद्देश आहे की जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे काम करता, जर तुम्ही एखादी गोष्ट जर चुकीची बोलला असाल तिथे किंवा ते तुम्ही काम जर नसेल केलं तर मला नाही वाटत की कुठले गेस्ट आलेले किंवा पत्रकार बंधू सांगतील की मॅडमने असं काम केलं होतं म्हणून. म्हणून आपण या कार्यक्रमासाठी कुठलाही जे आपण कार्यक्रम घेतो तर त्याच्यासाठी गेस्ट मान्यवर बोलवतो की जेणेकरून लोकांना ट्रान्सपरंटली आमचं काम दिसलं पाहिजे. आणि एकच विनंती आहे की आमच्या प्रतिष्ठानाला आपल्या मदतीची खूप गरज आहे. जर आपल्यासारखे दानदाते जर आमच्या प्रतिष्ठानाला जर जुडले तर निश्चित बीड जिल्ह्यातलेच नव्हे तर महाराष्ट्रभर आपली काम करण्याची इच्छा आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यातून हे काम नक्कीच पूर्ण होईल.
खरोखर आताच या ठिकाणी सीमा मनोज ओस्तवाल यांनी सांगितलेलं आहे की म- बीड जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आमचं अ, प्रतिष्ठान काम करेल आणि सर्वांची मदत अ, देणं गरजेचं आहे. सर्वांनी मदत करावी आणि मदत करून जे की जे गरजूवंत आहेत, अ, गरीब आहेत, त्यापर्यंत आम्ही ती मदत पोहोचू असा त्यांनी या प्रसंगी सल्ला दिलेला आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, लोळदगाव, बीड.